पाणीपुरी म्हटलं की अगदी सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि उन्हाळ्यामध्ये तर विशेष करून पाणीपुरी खूप खावीशी वाटते. म्हणूनच आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे मुलांच्या आणि मोठ्यांच्या छोट्या मोठ्या भुकेसाठी उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी खास मस्त चटपटीत पुदिना फ्लेवरच्या चिवड्याची रेसिपी. हा चिवडा अगदी झटपट बनतो आणि अगदी पाणीपुरीसारखा लागतो. उन्हाळ्यात त्याची चव तर फार विशेष छान लागते. तर तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. नमस्कार मंडळी, मी रुचा आपणा सर्वांचे Khamang Khandeshi मध्ये मनापासून स्वागत करत आहे. पाणीपुरी फ्लेवरचा चिवडा बनवण्यासाठी बघा सर्वप्रथम या ठिकाणी घेतले आहेत पातळ पोहे. आज आपण पातळ पोह्यांचा वापर करून या ठिकाणी चिवडा बनवणार आहोत. तर अर्धा किलो प्रमाणात मी हे पातळ पोहे स्वच्छ निवडून त्यांना थोडं ऊन दाखवून घेतलेलं आहे. यानंतर बघितलेलं आहे बघा मी अर्धा पावशेर भडंगचे मुरमुरे घेतलेले आहेत बघा. भडंगचे मुरमुरे नसेल तर आपण या ठिकाणी साधे मुरमुरे देखील घेऊ शकता. यानंतर आपण घेतलेले आहेत बघा बटाट्याचा किस वाळवण्यासाठी आपण जो बटाट्याचा किस तयार करतो तो मी या ठिकाणी घेतलेला आहे. यामुळे आपला चिवडा खूप सुरेख असा दिसतो आणि लागतो देखील खूप छान. त्यानंतर घेतले बघा पुदिन्याची पानं मी घेतलेली आहेत. पुदिना छान निवडून घेतला आहे, त्याची फक्त पानं मी या ठिकाणी घेतली आहे, धुवून घेतला आहे आणि थोडं कपड्यावर त्याला पाण्याचा अंश कमी करून घेतलेला आहे. पुढे अर्धी जोडी कोथिंबीर घेतलेली आहे, ती सुद्धा मी धुवून छान वाळवून घेतली आहे आणि त्याची सुद्धा मी फक्त पानच घेतलेली आहे. नेक्स्ट स्टेप म्हणजे आपण एका कढईमध्ये आता हे पातळ पोहे स्टेप बाय स्टेप परतून घेणार आहोत. आपण यांना थोडं उन्हाळ्यामध्ये वाळवून घेतल्यामुळे यांना परतायला अगदीच आता वेळ लागत नाही आणि उन्हाळ्याचे दिवस आहे त्यामुळे देखील परतायला अजिबात वेळ लागत नाही. मध्यम आचेवर आपण यांना परतून घेणार आहोत. पातळ पोहे बघा या ठिकाणी आता छान असे मस्त कुरकुरीत असे परतून रेडी झालेले आहेत. आपण बघू शकता पातळ पोह्यांची कुठेही पुंगळे झालेले नाहीत, अगदी छान असे आहेत आणि अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. तर यापुढे आता आपण हे पोहे एका मोठ्या घमेलीमध्ये काढून घेणार आहोत आणि भडंगचे मुरमुरे देखील आपण याप्रमाणे परतून घेणार आहोत. तर बघा भडंगचे मुरमुरे देखील या ठिकाणी मी परतून रेडी केलेले आहेत. छान कुरकुरीत असे या ठिकाणी ते परतले गेलेले आहेत. ते सुद्धा आता आपण एका मोठ्या घमेलीमध्ये काढून घेऊयात. हे बघा पातळ पोहे आणि आता भडंगचे जे मुरमुरे आपण भाजून घेतलेले आहेत ते सगळे आपण एकजीव करून घ्यायचे आहेत. पुढे बघा मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आता सर्वप्रथम आता आपण खोबऱ्याचे असे पातळ छान असे बारीक काप करून घेतलेले आहे ते तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तेल अगदी मध्यम आचेवर मी छान असं गरम करून घेतलेलं आहे. आणि सर्वप्रथम आपण जर खोबऱ्याचे काप तळले तर ते छान गुलाबीसर असं रंगावर छान तळले जातात. त्यामुळे सर्वप्रथम आपण खोबऱ्याचे काप छान तळून घेणार आहोत. खोबऱ्याचे काप या ठिकाणी तळून रेडी झालेले आहेत. आपण एका टिश्यू पेपरवर ते काढून घेऊयात. खोबरं तळून झाल्यानंतर बघा या ठिकाणी आपण आता शेंगदाणे छान खरपूस आणि खमंग असे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांसोबतच आपल्याला जर आवडत असेल तर आपण या ठिकाणी काजू देखील टाकू शकतात. शेंगदाणे छान आता खरपूस आणि खमंग असे तळून या ठिकाणी रेडी झालेले आहेत. तर शेंगदाणे आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. पुढे बघा या ठिकाणी मी डाळवं घेतलेलं आहे. ते डाळवं सुद्धा छान आपलं फुलून येईपर्यंत छान खमंग असं आपण याला तळून घेणार आहोत बघा.
डाळवं सुद्धा आता छान खमंग असं या ठिकाणी तळून रेडी झालेलं आहे. ते सुद्धा आता आपण एका बाजूला काढून घेऊयात. पुढे बघा या ठिकाणी आता आपल्याला बटाट्याचा किस छानपैकी तळून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी तेल घेतलेलं आहे, तेल गरमच आहे आपलं. त्यामध्ये आता आपण घरी तयार केलेला बघा उन्हाळी वाळवणाचा हा मस्त तिप्पट चौपट फुलणारा हा बटाट्याचा किस यामध्ये घालून तळून घेत आहोत. आपण बघू शकता किती पांढरा शुभ्र असा बटाट्याचा किस आपला तळला जात आहे. आपल्याला जर याची रेसिपी पाहिजे असेल तर रेसिपी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे लिंक, तिथून तुम्ही बघू शकता. आपण घरीच तयार केलेला आहे. खूप छान आणि मस्त असा हलका फुलका छान असा तयार होतो हा बटाट्याचा किस. पुढे बघा आता आपण एक एक करून सगळं सामान आपलं आता तळून घेणार आहोत. तर त्यामध्ये मी काही हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत बघा. थोड्या उन्हामध्ये यांना ऊन दाखवून घेतलं होतं, त्यामुळे त्याचं मॉइश्चर कमी होतं आणि ते तळण्यास मदत होते लवकर. तर ह्या ह्या ठिकाणी आपण छान असं तळून घेत आहोत. आजच्या ठिकाणी मी आता मध्यम तो मंद केलेली आहे आणि मध्यम तो मंद आचेवर ह्या मिरच्या छान कुरकुरीत होईपर्यंत आपण या ठिकाणी तळून घ्यायच्या आहेत. तर पुढे बघा या ठिकाणी मी एक बाउल घेतलेला आहे आणि चाळणी घेतलेली आहे. तर या चाळणीमध्ये आपण जे काय तळून घेणार आहोत त्या सगळ्या गोष्टी आपण या चाळणीमध्ये काढणार आहोत. म्हणजे जे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते खाली बाउलमध्ये पडून जाईल आणि वरती आपल्या व्यवस्थित आपल्या ज्या गोष्टी आहेत ते व्यवस्थितपणे तळल्या राहतील. तर या ठिकाणी आपल्या सगळ्या मिरच्या छान कुरकुरीत अशा मस्त तळून रेडी झालेल्या आहे. पुढे बघा आता उरलेल्या तेलामध्ये आपल्याला ही जी पुदिन्याची पानं आपण घेतलेली आहेत ती आपल्याला छान अशी मस्त फ्राय करून घ्यायची आहे. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही पुदिन्याची पानं फ्राय करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम या ठिकाणी आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि फक्त पुदिन्याची पानं घेतल्यामुळे ही लगेचच फ्राय व्हायला मदत होते. पुदिन्याची पानं बघा या ठिकाणी मस्त कुरकुरीत अशी फ्राय झालेली आहेत. साधारणतः दोन ते तीन मिनिटाचा कालावधी लागलेला आहे आपल्याला हे फ्राय करण्यासाठी. आपण हे आता काढून घेऊयात आपल्या चाळणीमध्ये. ज्या पद्धतीने कढीपत्ता फ्राय केल्यानंतर कुरकुरीत होतो त्याच पद्धतीने ही पानं देखील छान कुरकुरीत अशी तयार होतात. पुढे बघा आपण आता उरलेल्या तेलामध्ये कोथिंबीर टाकून घेतली आहे. कोथिंबीरला मी तुम्हाला एक टिप देऊ इच्छिते, अनुभवातून सांगते, काड्या अजिबात घेऊ नका. काड्या घेतल्यामुळे थोडा वेळ जास्त लागतो आणि थोडंसं याच्यामध्ये पाण्याचा अंश राहण्याची शक्यता असते, त्यामुळे मला भरपूर वेळ लागला आहे फ्राय करण्यासाठी. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करते की फक्त तुम्ही कोथिंबीरची पानच या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी कढीपत्ता सुद्धा आपण टाकून घेतलेला आहे आणि यावरचे पाणी बाहेर उडू नये यासाठी आपण यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे. मध्यम आचेवर साधारणतः आपण पाच ते सहा मिनिटं आपण याला छान असं कुरकुरीत असं फ्राय करून घेतलेलं आहे. आता हाय फ्लेम केलेली आहे आणि हाय फ्लेमवर सुद्धा दोन ते तीन मिनिटं फ्राय करून घेतल्यानंतर आपली जी कोथिंबीर आहे ती छान अशी कुरकुरीत अशी मस्त झालेली आहे. ती आता आपण चाळणीमध्ये काढून घेऊयात. आता या ठिकाणी आपल्या बघा सगळ्या पुदिना झाला, कोथिंबीर झाली, मिरच्या झाल्या, सगळं छानपैकी फ्राय करून रेडी झालेलं आहे. नेक्स्ट स्टेप म्हणजे बघा आपला जो चिवडा आहे तो छान मस्त चटपटीत होण्यासाठी आपण यामध्ये एक कोरडा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी बघा सर्वप्रथम मी इथे घेतला एक चमचा चाट मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा काळं मीठ, एक चमचा बडीशेप, एक चमचा साखर, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा या ठिकाणी आपलं रोजचं वापरायचं मीठ घेतलेलं आहे. आता आपण हे सगळे मसाले मिक्सरमध्ये छान अशी याची बारीक अशी पूड तयार करून घेणार आहोत. बघा या ठिकाणी बारीक अशी पावडर या ठिकाणी तयार झालेली आहे. आपला जो कोरडा मसाला आहे मस्त चटपटीत असा हा चिवडा बनवण्यासाठी आता या ठिकाणी रेडी झालेला आहे. नेक्स्ट स्टेप म्हणजे आता आपण तळून घेतलेला जो कुरकुरीत पुदिना आहे आणि जी कोथिंबीर आहे ती सुद्धा आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. जे एक्सेस ऑइल खाली ड्रेन झालेलं आहे ते आपण भाजीसाठी वापरून घ्यायचं आहे आणि हा जो मस्त कुरकुरीत झालेला पुदिना आणि कोथिंबीर आहे ते मिक्सरमध्ये घालून बारीक छान वाटून घ्यायचं आहे. त्याला छान असं तेल सुटतं आणि त्या तेलातच आपण हा चिवडा तयार करणार आहोत. हे बघा या ठिकाणी मस्त असं हे वाटून रेडी झालेलं आहे. छान याचा फ्लेवरचा वास मस्त घरभर दरवळतो आहे. खूप छान हा आपला पुदिना फ्लेवरचा चिवडा तयार होणार आहे आणि हा फ्लेवर या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. नेक्स्ट स्टेप म्हणजे आता आपण चिवडा बनवायला घेऊयात. बघा तर आपण पोहे आणि भडंगचे मुरमुरे ऑलरेडी छान असे कुरकुरीत असे भाजून घेतले होते. त्यामध्ये तळून घेतलेले सगळे जिन्नस आता आपण घालून घेऊयात आणि तयार केलेली पुदिना आणि कोथिंबीरची पेस्ट आपण या ठिकाणी घालून घ्यायची आहे. त्याला छान असे तेल सुटलेले आहे त्या पेस्टला. तर ह्या तेलातच आपण हा चिवडा फायनली करणार आहोत. या ठिकाणी आपण कुठलेही एक्स्ट्रा तेल या ठिकाणी वापरणार नाही आहोत. अगदी कमी तेलामध्ये हा चिवडा तयार होतो. तर या ठिकाणी एक महत्त्वाची टिप तुम्हाला देऊ इच्छिते ती म्हणजे जर ही पेस्ट काही कारणाने आपली थोडी ओलसर आपल्याला वाटत असली तर काय करायचं आहे, अगदी एक चमचा तेल आपल्याला कढईत टाकायचं आहे. ही पेस्ट पुन्हा त्या तेलामध्ये थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे आणि थोडी कोरडी झाली की मग आपल्याला ह्या चिवड्यामध्ये ती घालायची आहे. यामुळे हा चिवडा खूप छान असा तयार होतो, अगदी व्यवस्थितपणे मस्त असा तयार होतो. तर या ठिकाणी आपण बघू शकता छान असं आपण हा कालवून घ्यायचं. हाताने अगदी व्यवस्थितपणे कालवलं जातं. तर हाताने कालवून कालवून आपण बघू शकता आता पुदिन्याचा फ्लेवर यामध्ये उतरत चाललेला आहे. तर ह्या ठिकाणी आपण आता यामध्ये मसाला तयार घालून घेणार आहोत. तयार केलेला मसाला आपण घालून घ्यायचा आहे. पुदिना आणि कोथिंबीरची जी पेस्ट आहे बघा या ठिकाणी अगदी व्यवस्थितपणे आपल्या चिवड्याला लागलेली आहे. तेलाचे देखील अगदी योग्य असे प्रमाण आपल्याला दिसत आहे. आपण बघू शकता कुठेही हा चिवडा तेलकट झालेला नाही. आता तयार केलेला जो चटपटीचा कोरडा मसाला आहे ना तो आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार थोडी चव घेत घेत आपल्याला हा मसाला यामध्ये टाकत जायचा आहे. शक्यतो आपण जे प्रमाण घेतलेलं आहे ते ह्या चिवड्याला संपूर्णपणे व्यवस्थितपणे अगदी पुरेसं आहे. मी संपूर्ण मसाला यामध्ये घातला होता. अगदी छान चटपटीत पुदिना फ्लेवरचा पाणीपुरी फ्लेवरचा चिवडा झाला होता. त्यामुळे अगदी परफेक्ट असे प्रमाण मी आज तुम्हाला शेअर केलेले आहे. ह्या जो चिवडा आहे हा सुट्टीमध्ये उन्हाळ्या सुट्टीमध्ये तुम्ही डबाभर करून ठेवा. मुलांना शंभर टक्के आवडेल याची खात्री मी तुम्हाला देते. तुम्ही नक्की नेहमी नेहमी याच पद्धतीने हा चिवडा तयार कराल. हे बघा आपण बघू शकता रंग किती सुरेख दिसत आहे आणि आपला जो उन्हाळी वाळवणाचा बटाट्याचा किस आहे तो किती छान असा उठून दिसत आहे आपल्या चिवड्यामध्ये. खूप मस्त हा चिवडा तयार झालेला आहे. तर फायनली बघा आपला मस्तपैकी चटपटीत असा पाणीपुरी फ्लेवरचा हिरवागार आणि अगदी कमी तेलकट असा छान पातळ पोह्यांचा कुरकुरीत चिवडा बघा या ठिकाणी रेडी झालेला आहे. हवाबंद डब्यात जर आपण याला ठेवला तर अगदी महिनाभर असाच राहतो, अजिबात खराब होत नाही किंवा फ्लेवर सुद्धा याचा उतरत नाही, जसाच तसा लागतो. या उन्हाळ्याच्या सुट्टीत हा चिवडा तुम्ही आवर्जून तयार करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल आणि पाणीपुरी खाल्ल्याचा फील देखील नक्की येईल.
तुम्हाला आजची माझी रेसिपी आणि रेसिपीमध्ये टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि शेअर जरूर करा. तसंच माझ्या Khamang Khandeshi नक्की सबस्क्राईब करा. बाजूची घंटी दाबा आणि ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे सर्व रेसिपी तुमच्याकडे सर्वप्रथम पोहोचतील. अशा छान छान आणि मस्त मस्त भन्नाट रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया Khamang Khandeshi पुढील भागामध्ये. धन्यवाद.